रामकृष्ण हरी.
कुठून आलात?
मुक्ताईनगर.
केव्हापासून वारी करता?
आम्ही माझी 17वी वारी आहे पायी.
कृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण. आम्ही आलो खामगाव मतदार बुलढाणा जिल्ह्यातून.
बर.
पहिलीच वारी आहे माझी.
आम्हाला आनंद वाटतोय. वारी आली म्हणजे आम्हाला फार आनंद वाटतो. आमच्या घरी आई आली सारखी वाटते आम्हाला. आई आली सारखी वाटते आमची वारी ही आमची म्हणजे आई आहे आमची. आम्हाला जसं कळतं तसं आई आहे आमची ही वारी म्हणजे आई आहे. पांडुरंगाच्या घरी चालली आणि आमची आई आहे ही.
पालखी ज्यावेळेस आमच्याकडे बीडमध्ये दरवर्षी येते त्यावेळेस आमच्या बीडमध्ये हर्षोल्लासाचा एक माहोल असतो आणि पालखीचा आम्हाला दरवर्षी असं बीडमध्ये आल्यानंतर जे पूर्ण वातावरण विठ्ठलमय करून जाते पालखी त्यावेळेस.
दरवर्षी आम्हाला खूप उत्साह असतो. ज्या दिवशी पालखी येणार असते त्या आम्ही 2-3 दिवस अगोदर वाट बघत असतो. पूर्ण नियोजन वगैरे, आनंदाचं वातावरण राहतं त्याच्यामध्ये.
त्यानंतर महाप्रसाद वगैरे, त्या चहा पाणी याची सोय पण केली जाते सर्व भाविक भक्तांची. आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचा आम्हाला पण आशीर्वाद भेटेल अशी अपेक्षा असते.
ही सेवा केव्हापासून करता?
आम्ही गेले 3 वर्षापासून आपलं शोरूम चालू आहे, तेव्हापासून आपण ही सेवा करतो.
खूप आनंद होतो ज्यावेळेस पालखी यायची असते त्यांची आम्ही वाट पाहतो. म्हणजे आतुरतेने आता पालखी यायची, पालखी यायची. आमचं ऑफिस इथंच आहे टाटा मोटर्समध्ये, त्या क्षणी आम्ही त्यांची खूप वाट पाहतो की इथून जाते ते आम्हाला खूप म्हणजे नशिबात सुद्धा समजतो, चांगलं वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
खूप आनंद होतो. खूप वर्षांनी म्हणजे असं एवढी पालखी बघण्यात जो आनंद असतो, छान वाटतं.
छान वाटायले पालखी आली, म्हणजे रांगोळी वगैरे काढणं वगैरे छान वाटायले. आमच्या शोरूम समोर सगळं होतंय, छान वाटायले, खूप छान.
रामकृष्ण हरी. पायवारी करता?
पायवारी दरवर्षीच.
बर. तुम्हाला काय वाटतं या वारीमधून?
आनंद आहे, आनंद आनंद बर. आनंद वाटते आम्हाला. पालखी करायचा आनंद चालू असते. पंढरपूर पोहोचले, आनंद वाटते.
शनिवारी 14 तारखेला पोहोचू रेडी आहे. मग काल्याचं कीर्तन होऊन सण रिटर्न आऊ.
दरवर्षी वारी करता?
हा, दरवर्षी.
किती वर्ष झाली?
हे 8 वर्ष झालं. मला आनंद, भरपूर आनंद वाटतो. मुक्ताबाईचे आशीर्वाद कन भरपूर आनंद आहे.
मधून चालली तर तुम्ही पंढरपूरला चालला?
पंढरपूरला चाललो.
या मुक्ताईच्या पालखीत तुम्ही सेवेधारी आहे.
सेवेधारी आहे मी.
तर तुम्हाला काय वाटतं या सेवे?
आम्हाला एकदम मजा वाटून राहिली याच्यामध्ये. चालून आज 15 वर्ष झाले, 16-15 वर्ष झाले हेच चालून राहिलो आम्ही. पहिल्यांदा 1500 पब्लिक होती, नंतर 2000 झाली, आता 3000 पब्लिक होऊन राहिली. सामने त्यांना सेवे करून चालून चालून धीरे धीरे चालून सेवा करून राहिली आम्ही.
काय वाटतं
मग आम्हाला एकदम हौस वाटून राहिली आम्हाला. 76 वर्षी उमर आहे माझी, म्हणून चालून राहिलो. 16 वारी आहे माझीवाली. येऊन जाऊन डबलची आहे, इकडची आहे, तिकडची आहे, दोन्हीकडून घेऊन चालतो मी.
आता इथून पंढरपूरला जाणार?
इथून पंढरपूर जाणार, बीडमध्ये मुक्काम करणार, तिकडच्या बीडमध्ये मुक्काम करणार. बालाजी मंदिरामधून निघाले की डायरेक्ट मग भगवान बाबाच्या गडमध्ये, ती गडाचे आहेत ना तिकडून, तिथं चहा पाणी होते, सर्व हे होते. मग तिथून आम्हाला पुढच्या यांनी रवाना करतात ते. म्हणून आम्ही शेवट जय मुक्ताई.
जय मुक्ताई.
भरपूर महाराष्ट्रामध्ये पांडुरंगाने विठुरायाने भरपूर भरपूर पाऊस पडावा ही आमची इच्छा आहे. महाराष्ट्रामध्ये दुष्काळमुक्त बीड जिल्हा व्हावा, महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेतकऱ्याचे बळीराजाचे सुजलाम सुफलाम दिवस यावे.
ही सेवा केव्हापासून करता?
सेवापासून आम्ही कंटिन्यू, आमचं कंटिन्यू सेवा असते.
बरं, दरवर्षी करता?
दरवर्षी.
आनंद झालाय, फार उत्साह झालाय. आमचं हे असं कंटिन्यूच आहे कार्य, बरं वाटायला लागलंय नाही का, एकदम व्यवस्थित वाटायला लागलंय.
आमच्या मित्रमंडळ लक्ष्मीनगर मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी संत मुक्ताबाई यांच्या पालखीनिमित्त या ठिकाणी वारकऱ्यांसाठी छोटेसे आमच्या छोट्याखानी हे करतो आम्ही की लोकांना प्रोत्साहित म्हणून त्यांना या ठिकाणी आम्ही फराळाचा वाटप किंवा बिस्किट जे काही असेल आमच्या साबण, ज्या ज्या पद्धतीने आम्हाला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल पालखीच्या भक्तांना ते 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 करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी लक्ष्मीनगर मित्रमंडळाच्या वतीने करत आहोत. गेले 15 ते 20 वर्ष मी लहानाचा मोठा या ठिकाणी झालेलो आहे. 15 ते 20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी मी पाहतोय की आमच्या लक्ष्मीनगर मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी भक्तांसाठी, पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी फराळीचं वाटप करतोय.